कॉन्फरन्स आहे हे कशामुळे घेतली आपला प्रश्न आहे. पंचवीस आठ रोजी या ठिकाणी महाविद्यालयाच्या गेटजवळच प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले होते. गैरसमज समज आमच्या अध्यक्षांचा झालेला होता बराचसा, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं होतं, दिलेलं नव्हतं, म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यासाठीच घेतली, दुसरा काही उद्देश नाही.
त्या दिवशी पत्रकार परिषद कॉलेजमध्ये का घेऊ दिली नाही अध्यक्षांना?
नाही, आमच्याकडनं विरोध नव्हताच, आम्ही विरोध केलेला नव्हताच. उलट तिथल्या संयोजकांनी हा गैरसमज केला आणि ते गेट त्यांनी लावून घेतलं आणि त्यांनी स्वतः सगळ्यांना सांगितलं की अध्यक्षांना सुद्धा मध्ये येऊ देत नाहीत, पत्रकारांना येऊ देत नाहीत. हे मला समजल्यानंतर मी जाऊन त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला. आम्ही हे कदापि करणार नाही, केलेलं नाही.
पण गेटला कुलप लावलेले होते त्या दिवशी, लॉक होते गेटला लावलेले, गेटला लॉक लावलेले होते, कुलप लावलेले होते व त्याच्या चाव्या प्र- प्राचार्य घेऊन.
वगैरे कोणी घेऊन गेलेलं नाही.
बरं सर,
लॉक ते कडेला ते उघडता येत होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांचा एक संयोजक उभारलेला होता आणि कोणाला येऊ देत नव्हता. त्यांनीच केलेलं होतं ते, आम्ही अजिबात केलेलं नव्हतं.
सर अध्यक्षांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप खोटे आहेत का?
हा,
अध्यक्षांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप खोटे आहेत का?
पत्रकारांना दिलेले
हां, नाही, भ्रष्टाचाराचे आरोप खोटे आहेत का?
आता एवढा वेळ सांगितलं ना खोटे आहेत म्हणून.
खोटे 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 आहेत,
सरांची बाईट पाहिजे. हां.
चक्क खोटे आहेत.
कडव्यांनी घेरलंय हे त्याचं उत्तर आहे आमचं.
बरं, असू द्या, ते सांगा.
तिथं फोटो काढलेला बघितलाय, अध्यक्ष बाहेर उभारलेत आणि आतल्या बाजून कोणीतरी फोटो काढलाय, म्हणजे गेट लावलेलं होतं का, हा प्रश्न माझा तुम्हाला. आतल्या बाजूनं फोटो काढलाय आणि अध्यक्षांना जाळीच्या बाहेर दाखवलं गेलेलं आहे. याचा अर्थ आतमध्ये येण्यासाठी कुणीतरी फोटोग्राफर आला असेल, कुणीतरी प्रेस रिपोर्टर आला असेल, म्हणजे गेट उघडं होतं. परंतु काही मिस्क्रिंट्स जे आहेत, ज्यांना इथं बऱ्याच वर्षापासून त्यांचा प्रयत्न आहे संस्थेमध्ये आम्हाला सदस्य करून घ्या, तशा लोकांनी हे घडवून आणलेलं कारस्थान.
स्टार्ट. बरं, एक पॅरलल बॉडी पण तयार केलेली आहे.
ती पत्रकार परिषद जी झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये जे केलेले आरोप आहेत, जे निराधार आहेत आणि खोटे आहेत, हे आपण जनतेच्या न्यायालयातही मांडावेत म्हणून दिलेली ही आजची पत्रकार परिषद आहे.
करोडो रुपये जमिनी आपण खरेदी केल्या संस्थेमार्फत, तर नेमकं त्या संस्थेचा आर्थिक स्रोत नेमकं काय आहे?
संस्थेमध्ये येणारे विद्यार्थ्यांकडून जे शुल्क जमा होतं त्या शुल्काशिवाय इतर कुठल्याही प्रकारचा सोर्स आमच्या संस्थेला नाही. शुल्क जे आहे त्या शुल्कामधून जे उत्पन्न आहे त्यातून ही घेतलं.
आणि शेंडगेनी जे अर्ज दाखल केला होता वीस लाख रुपयाचा, नेमकं त्यांना करता येतो का?
शेंडगेनी काय केलं आहे ह्याच्याबद्दल मी पत्रकार परिषदेमध्ये विस्तारानं सांगितलं आहे. आता परत माझ्या कुण्याही कलिगच्या सो अनुपस्थितीमध्ये त्यावर मला बोलायचं नाही.
पण अध्यक्षांचे अधिकार काढून घेतलेले नाही नाही, ह्याच्यामध्ये
सांगितलं, काढून घेतले म्हणजे अध्यक्षाचा पूर्ण सन्मान ठेवून, अध्यक्ष पदही त्यांचंच आहे, आजही ते अध्यक्ष आहेत, पुढेही तेच राहतील. फक्त कार्यकारी अडचणी आपल्या रोजच्या रोज डे टू डे आपले जे काही डिफिकल्टीज आहेत त्या दूर करण्यासाठी
नवीन बँक खाती काढ
आर्थिक अधिकार.
जर का पत्र देऊन अकाउंट जर तुमचे गोठवले तर व्यवहार कसा करायचा? एवढे कर्मचारी, आठशे कर्मचारी, त्यांचा पगार कसा करायचा?
नाही वय आप, आपला आपण आपण जसं म्हणताय की अध्यक्षांनी वैयक्तिक अर्ज देऊन बंद करायला लावली किंवा गोठवायला लावली, बरोबर.
हो,
पण बँकेच्या काही नियमामध्ये वैयक्तिक अर्ज केल्यानंतर स्वीकारला जात नाही.
नाही जायला पाहिजे, परंतु त्यांना फोन करून दबाव आणला.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जी नवीन खाती काढलेत त्याच्यात पण अध्यक्ष गरजेचे आहेत.
हो, कार्यकारी मंडळाने सभा घेतली, बैठक घेतली, त्यामध्ये निर्णय घेतला की आपल्याला उपाध्यक्षांना जे अधिकार बहाल केलेत अध्यक्षाचे त्याला अनुसरून दुसऱ्या खाते काढायचे आपल्याला, त्याप्रमाणे काढले आम्ही.
हां, मग त्यावेळेस कोण अध्यक्ष?
त्यामध्ये बेकायदेशीर काहीच नाही. आमच्या घटनेमध्ये ती तरतूद आहे, घटनेतील तरतुदीप्रमाणे केलेलं आहे. घटनाबाह्य कृत्य कधीही काही नाहीतर त्या बँकेने खातंच उघडून दिलं नसतं ना. आणा तुमच्या अध्यक्षाची सही, आम्ही ठराव दिलाय सोबत, कार्यकारी मंडळाने घेतलेला ठराव दिलाय.
मग ते आज आज तगायत आपले कॅनरा बँकेतले अकाउंटचे सील आहेत का, का गोठवलेलेच आहेत?
सांग कितीदा सांगू, कितीदा सांगू. <laughs>